Akashvani Mumbai केंद्र. श्रोतेहो, वनिता मंडळ या कार्यक्रमांतर्गत ऐकूया गीता जयंती निमित्त कर्तव्याने घडतो माणूस हा कार्यक्रम. सहभाग प्राध्यापिका डॉक्टर कीर्ती नाखरे आणि विद्यार्थिनी यशस्वी विश्वकर्मा, प्रीती देवपुरी आणि अथर्व धापटे. ऐकूया तर कार्यक्रम कर्तव्याने घडतो माणूस.
ओम श्री परमात्मने नमः. आज आपण इथे गीता जयंतीच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत.
मॅम, गीता जयंती म्हणजे नक्की काय आणि ती आजच्या तिथीला का साजरी केली जाते?
अगदी उपयुक्त प्रश्न आहे प्रीती. आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर गीतोपदेश दिला होता. हा दिवस मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षाच्या एकादशीला येतो. मार्गशीर्ष महिना म्हणजे आत्ता जो महिना चालू आहे ना तो, आणि श्रीमद भगवद्गीतेच्या जन्मदिवसाच्या रूपात साजरा केला जातो. ह्या दिवसाचं महत्त्व असं आहे की हा दिवस गीतेच्या पवित्र आणि मार्गदर्शक ज्ञानाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो.
हो, कोविड काळात नाही का आपण महाभारत पुन्हा एकदा टीव्हीवर पाहिलं होतं?
हो.
तेव्हा माझ्या लक्षात आलं की भीष्म पर्वातील तिसरं उपपर्व भगवद्गीता पर्व म्हणून ओळखलं जातं. माझ्या आजीने मला सांगितलं की यातल्या 13व्या अध्यायाचा प्रारंभ भीष्मांच्या मृत्यूच्या प्रस्तावनेने होतो. भीष्म पर्वातील तिसऱ्या उपपर्वात 25 ते 42 असे एकूण सर्वपरिचित 18 अध्याय गीतेचे आहेत, ज्यात 700 श्लोक आहेत. बरोबर आहे ना मॅम?
अगदी अगदी बरोबर. महाभारतातील मूळ संवाद राजा जन्मेजय आणि स्वतः महर्षी वैशंपायन यांच्यातला आहे आणि त्याच्या अंतर्गत धृतराष्ट्र आणि संजय यांच्यातल्या संवादात श्रीकृष्णार्जुनाचा संवाद गीता रूपाने आला आहे.
हो, टीव्हीवर महाभारत बघताना मला हेही जाणवलं की गीता निर्मितीचा प्रसंग किती नाट्यमय आणि एक्साइटिंग आहे. खरं म्हणजे महाभारत असं जरी म्हटलं तर मला हा श्लोकच आठवतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
बरोबर. महाभारतातल्या युद्धाला धर्मफलक असं म्हटलंय. धर्माच्या स्थापनेसाठी झालेलं हे युद्ध पांडव लढले. धर्म हा शब्द खरं म्हणजे हल्ली खूप वेगळ्या प्रकाराने वापरला जातोय. धर्म हा शब्द याचा अर्थ ह्या श्लोकात जो यदा यदा हि धर्मस्य तू म्हटलंस ना, त्या श्लोकात त्याचा अर्थ ऑर्डर, व्यवस्था, सुव्यवस्थेची स्थापना म्हणून वापरला गेलाय. आपल्याला आजच्या काळात आपण आपल्या धर्माचे म्हणजे आपापल्या कर्तव्याचे कितपत पालन करतोय हा प्रश्न सारखा पडला पाहिजे. विद्यार्थ्यांचा धर्म, शिक्षकांचा धर्म, तुमचा, तुमच्या आई वडिलांच्या प्रती असलेला धर्म, मी एक आई म्हणून माझ्या धर्माचं मी बरोबर पालन करतेय का? एक भारतीय नागरिक म्हणून आपण आपल्या कर्तव्याचेच म्हणजे धर्माचे पालन करतोय का? हे सगळे विचार आपल्या मनात सतत आले पाहिजेत आणि त्यांची उत्तरही आपण सतत शोधली पाहिजेत.
तुमचं म्हणणं मला अगदी पटलेलं आहे मॅम. जसं आपलं आपल्या स्वतःसाठी धर्म म्हणजेच कर्तव्याचं पालन करणं गरजेचं आहे, तसंच आपले आई वडील, महाविद्यालय, राष्ट्र आणि पर्यावरणाप्रतीही महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे यशस्वी, पण तुला असं वाटतं का की आपण ह्या कर्तव्याचं पालन करतोय? जर आपण मागे लॉकडाऊन काळात बघितलं तर तेव्हा आपलं पर्यावरण अगदी सुरक्षित होतं, कारण माणसं ही घरात कैद होती. आणि मग जेव्हा मनुष्य बाहेर आला तेव्हा त्याने फक्त निसर्गालाच नाही तर स्वतःच्या फायद्यासाठी जनावरांची जीवनशैलीही उद्ध्वस्त करून त्यांना हानी पोचवली. अजून बोलू तर जसे यावर्षी वर्षा ऋतू म्हणजेच पाऊस मे महिन्याच्या मध्यातच चालू झाला आणि थेट दिवाळीपर्यंत पाऊस चालूच होता. आपलं पर्यावरण निसर्गाप्रती सुद्धा कर्तव्य आहे हे आपण खूप सहजपणे विसरतो.
अगदी बरोबर बोललीस प्रीती. तुला माहिती आहे का, ईश्वराने या विश्वाला संतुलित अनुशासनाने बद्ध केले आहे आणि या संतुलनालाच ऋत म्हणतात. ऋत म्हणजे वैश्विक नियमांचा सिद्धांत. भगवद्गीतेतील श्लोकांमधूनही ही ऋताची संकल्पना धर्म या संकल्पनेमधून आपल्याला स्पष्ट होते, म्हणजेच कर्तव्य. निसर्गातील हे ऋत जपणं, त्याचं पालन करणं हे मानवाचं आद्य कर्तव्य आहे. या संदर्भात मला गीतेतील एक श्लोक आठवतोय.
कुठला श्लोक?
अन्नाद भवती भूतानी पर्जन्याद अन्न संभव, यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञकर्म समुद्भवः. म्हणजेच अन्नामुळे प्राण्यांची उत्पत्ती होते, अन्नामुळे देहाची धारणा होते. त्या अन्नाची निर्मिती वृष्टीतून म्हणजे पावसातून होते, पावसाची निर्मिती यज्ञातून आणि यज्ञ हा कर्मातून निर्माण होतो.
हो, बरोबर बोलतेस यशस्वी.
खूप
मागच्या काळात पण लोक पाऊस यावा यासाठी यज्ञ करायचे, म्हणून त्या काळातला निसर्ग जो आहे तो हिरवागार आणि शुद्ध होता.
हो अथर्व, पण आपण इथे हे लक्षात घ्यायला हवं की यज्ञ म्हणजे त्याग. यज्ञ, दान, तप ही योग्य आणि आवश्यक कर्तव्ये आहेत. आज आपण आपल्यातले किती जण पर्यावरणासाठी त्यागाचे यज्ञ करायला तयार आहोत? अरे, काही दिवसांपूर्वीच मी पेपरात वाचलं, जंगलामध्ये माणसांचा धुमाकूळ. हे ठळक होती बातमी या पेपरात. आपल्या सुट्ट्या मजेत घालवायला आपण सफारीच्या निमित्ताने सरळ बस काय, जीप काय जंगलात घेऊन जाऊन फिरतो आणि मग बिबट्या शहरामध्ये वावरतोय, त्याची भीती वाटते आपल्याला.
बरोबर.
नाही का? आजचे युग हे भोगाचे किंवा चंगळवादाचे प्रतीक आहे, तर भगवद्गीता आपल्याला त्यागाची शिकवण देते. केवळ त्या त्यागातूनच निसर्गाचं, पर्यावरणाचं रक्षण होणं शक्य आहे असंच मला वाटतं बाबा.
बरोबर.
सर्व सजीवांना जगण्याचा समान हक्क आहे, हे पण भगवद्गीतेतील 5व्या अध्यायात नमूद केलं आहे. कर्मसन्यास योग, त्यातला हा 18वा श्लोक. विद्याविनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनिचैव श्वापकेच पंडिता समदर्शिनः. या श्लोकामधून देखील स्पष्ट होतं की सर्वांप्रती समत्व बुद्धी ठेवणारा, सर्व प्राणीमात्रांना समान दृष्टीने वागवणारा, उच्च नीच, मोठा लहान हा भेदभाव न ठेवणारा तोच खरा तत्वज्ञानी.
आणि खरा तत्वज्ञानी बनण्यासाठी आपल्याला गरजेचे 4 R म्हणजेच reduce desire and wants, repair, recycle and reuse of natural resources. हा 4 आरचा मंत्र वापरून आपण पर्यावरण संरक्षणाच्या यज्ञामध्ये कर्मरूपी आहुती देऊ शकतो.
आहुती वगैरे मोठे शब्द आहेत ग प्रीती, आणि म्हणणं खरंच सोपं आहे पण करणं केवढं कठीण. आपण आपल्याला थोडी तरी तोशिश द्यायला तयार आहोत का ग आज? नाही ना? कार पुलिंग किती जण करायला तयार आहेत? आपल्याला आयुष्य जगणं सोपं व्हावं म्हणून आपण समुद्रावर मोठमोठे पूल बांधले, अनेक जागा रिक्लेम म्हणजे हिसकावून घेतल्या, आणि ते करत असताना जी हानी निसर्गाला, पर्यावरणाला पोचली आहे त्याचा विचार आपण करतोय का ग?
नाही.
नाही.
AQI, air quality index, हा जो प्रश्न आहे तो आज किती भेडसावतोय आपल्याला. ह्याचा सरळ संबंध पर्यावरणातील होणारे बदल किंवा क्लायमेट चेंज ह्याच्याशीच निगडीत आहेत. त्यामुळे रिड्यूस डिझायर्स आणि वॉन्ट्स जितकं म्हणणं सोपं आहे ना तितकंच ते करणं सोपं आहे का?
नाही.
ना,
नाही मॅम.
नाही, नाही.
नाही ना, खरंच सोपं नाही आहे. त्यासाठी आपल्याला आपली अंतर्बाह्य, आपला विचार जो आहे तो बदलायला लागेल, आपली सोच बदलायला लागेल, नाही का?
100%.
आणि आधी आपल्या मनाचा ताबा घेणं आपल्याला गरजेचं आहे, which is so difficult, isn't it?
नक्कीच. हो.
Yes.
या.
आणि गमतीचा भाग म्हणजे भगवद्गीतेत ह्याचंही उत्तर आहे. स्थितप्रज्ञ हां, याची अनेक लक्षणं म्हणजे कॅरेक्टरिस्टिक सांख्ययोगात, गीतेचा दुसरा अध्याय आहे सांख्ययोग, तर त्याच्यात भगवंतानी ती स्पष्ट केली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे एक सुंदर उदाहरण, can you believe it, कासवाचं उदाहरण.
कासवाचं?
कासवाचं, हो, ॲक्च्युली कासवाचं एक उदाहरण त्यांनी दिलंय तिकडे. आणि ज्याप्रमाणे कासव आपले अवयव म्हणजे आपले हात आणि आपलं जे छोटंसं डोकं असं आत घेतं, आपल्या कवचात आवरून घेतं, तेव्हा ते कसं पूर्ण चेतनेमध्ये म्हणजे कम्प्लिटली अटेन्शन, फोकस बरोबर त्याचा असतो आणि दृढपणे तो स्थिर असतो.
हो.
हो.
तसंच एक्सपेक्टेड आहे की आपण आपल्या इच्छा, आपल्या डिझायर्सना आपल्या कंट्रोल खाली, म्हणजे आपल्या कवचाखाली आपण ते एकवटून ठेवणं गरजेचं आहे. आणि ते आजच्या काळात जरा कठीणच वाटतंय बाबा मला, इतके डिव्हायसेस, इतक्या वेब सिरीज
अगदी खरं खरं.
खरंच मॅम.
आणि इतकी प्रलोभनं. हा प्रीती, तुला काय वाटतं याच्याबद्दल?
हो हो हो, 100%.
<laughs>
मनाला आणि त्यावरच्या नियंत्रणाला गीतेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. बरोबर मॅम?
अगदी बरोबर. आता ना आपण गीतेबद्दल थोडंसं समजून जाणून घेऊया.
हो.
चालेल मॅम.
येस.
आणि गीतेत ना किती अध्याय आहेत?
18?
18.
18. परफेक्ट, 18 अध्याय आहेत. जसे महाभारतातही किती पर्व आहेत, पर्व म्हणजे चॅप्टर्स 18, तसेच गीतेतही 18 अध्याय आहेत.
18. हो.
अच्छा.
तर हा, आणि प्रत्येक अध्याय किती रेलेव्हंट आहे आपल्या आयुष्यात हे आपल्याला हळूहळू कळेल.
ओके. हो मॅम.
बरं.
तर अध्याय पहिला, त्याचं नाव आहे अर्जुन विषाद योग. आता विषाद म्हणजे काय? विषाद म्हणजे खेद, दुःख, उत्साहभंग.
खेद.
आणि हा कोणाला झालेला आहे?
अर्जुनाला.
अर्जुनाला.
प्रत्यक्ष, ॲब्सल्युटली अर्जुनाला झालेला खेद, अर्जुनाला झालेला विषाद. पण तो अर्जुनाला झालेला आहे ना, म्हणून तो विषाद प्रेयसाकडे नाही तर श्रेयसाकडे झेपवणारा आहे आणि म्हणून तो योग ठरतो. गीतेतला दुसरा अध्याय तो आहे सांख्य योग. आत्ता आपण जे कासवाचं उदाहरण
हो हो.
हो, हो.
पाहिलं ना, ते सांख्य योगातलं आहे. आणि सांख्य म्हणजे ज्ञानयुक्त बुद्धी, म्हणजे सांख्य योग हा एक अर्थी बुद्धियोग आहे. कळलं की नाही आपल्याला त्या छोट्याशा एक्झाम्पलवरनं
हो
हो मॅम.
की
मॅम.
हो मॅम, नक्कीच.
बुद्धी किती महत्वाची येते आणि ती निश्चय करणारी बुद्धी लागते, हो की नाही?
हं.
आपल्याला आपल्या डिझायर्स कंट्रोल करायला किती निश्चय लागणार आहे.
हो.
तिसरा अध्याय आहे तो कर्मयोग. सांख्ययोग शास्त्र आहे तर कर्मयोग ही कला आहे. शास्त्र सिद्धांत सांगतं आणि कला तो सिद्धांत व्यवहारात म्हणजे प्रॅक्टिकली कसं यूज करायचं आपल्या आयुष्यात ते समजावून सांगते.
हं.
ते तिसऱ्या अध्यायात आहे. चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यासयोग. कर्माला ज्ञानाचे डोळे लाभले की मानवाचे विहित कर्म कर्म संन्यासात पालटते. म्हणजे श्रीकृष्णांनी, भगवंतांनी किती सुंदर या सगळ्या गोष्टी आपल्या खऱ्या आयुष्यात आपण त्या वापरू शकतो, हे सगळं सार त्या गीतेत आहे. खरंच आपण का इथे तिथे जातो प्रश्नांची उत्तरं घेऊन, मला खरंच प्रश्न पडतो. पाचवा अध्याय जो आहे तो कर्मसन्यास योग. गीतेने कर्माचा संन्यास सांगितला नसून कर्मातील संन्यास सांगितला आहे. असे अपूर्व तत्वज्ञान दुसरे नाहीच. आणि सहावा अध्याय म्हणजे आत्मसंयम योग.
म्हणजे?
आत्मसंयम म्हणजे कोणी काही सांगू शकता? आत्म म्हणजे
स्वतः.
सेल्फ.
स्वतः, ॲब्सल्युटली स्वतःवरचा कंट्रोल.
हां. अच्छा, सेल्फ कंट्रोल.
आत्मसंयम, हा, आपणच आपला उद्धार करावा.
छान.
You are your own best friend.
हो.
कारण आपणच आपले बंधू किंवा शत्रू
शत्रू.
शत्रू.
असतो. असा महान संदेश भगवंतांनी दिला आहे.
हं.
आपले मन व इंद्रिय जिंकणं हे आपल्याच हातात आहे.
हं.
बरोबर.
हे गीता आपल्याला ठिकठिकाणी सांगते.
सातवा अध्याय ज्ञान विज्ञान योग. अज्ञान, विज्ञान व ज्ञान अशा तीन संज्ञांचे यथार्थ स्वरूप या अध्यायातून आपल्याला समजतं. आठवा अध्याय म्हणजे अक्षर ब्रह्मयोग. अक्षर ब्रह्म म्हणजे परब्रह्म परमात्म्याचे स्वरूप, एकाक्षरी ओंकार, बरोबर.
<laughs>
केवळ हाच अविनाशी आहे हे आपल्याला या अध्यायात कळतं. आणि नववा अध्याय म्हणजे राजविद्या राज गुह्य योग. राजविद्या म्हणजे आत्मविद्या, आत्मविद्या म्हणजे आपल्याबद्दल माहिती, आणि सर्व विद्यांची विद्या असून राजगुह्य अशी आहे ती. 10वा अध्याय म्हणजे विभूती योग. विभूती म्हणजे महात्म्य, तेज, दिव्यता, भव्यता, ऐश्वर्य, अलौकिक शक्ती, त्याच्याबद्दल याच्यात खूप माहिती आहे. 11वा अध्याय विश्वरूप दर्शन योग. आपल्याला सगळ्यांना ते विश्वरूप आठवलं, महाभारतात भगवंतांनी दाखवलेलं अर्जुनाला विश्वरूप, आणि त्याच्यासाठी त्याला स्पेशल डोळे दिले गेले होते बघण्यासाठी. म्हणजे साधारण माणसाला ते बघण्या नाही, शक्यच नाहीये. तर खरंच महाभारत जे आपण टीव्हीवर पाहिलं त्याच्यामुळे आपल्याला खूप माहिती मिळाली आपल्याच संस्कृतीबद्दल, नाही का?
नक्कीच.
आणि 12वा अध्याय म्हणजे भक्तियोग. भक्तांनी कसं असावं, त्याची श्रेष्ठ लक्षणे या अध्यायात खूप छान उदाहरणं देऊन भगवंतांनी सांगितलेली आहे. 13वा अध्याय म्हणजे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. क्षेत्र म्हणजे नाशवंत आणि क्षेत्रज्ञ म्हणजे अविनाशी. प्रकृती आणि पुरुष यांच्याबद्दल या अध्यायात विस्तारित माहिती आपल्याला मिळते. 14वा अध्याय हा गुणत्रय विभाग योग म्हणून आपल्याला माहिती आहे. 15वा अध्याय म्हणजे पुरुषोत्तम योग. हा जो अध्याय आहे ना तो ज्ञानकांडाचा कळस आहे. 16वा अध्याय म्हणजे देवा सुर संपद विभाग योग, म्हणजे देव आणि असुर, देवांचे जे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत आणि असुरांचे जे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत त्याच्याबद्दल ह्याच्यात खूप माहिती दिलेली आहे. आपण जर दैवी फीचर्स आपल्यात डेव्हलप केले, कॅरेक्टरिस्टिक्स आपल्यात डेव्हलप केले तर आपल्याला मोक्ष प्राप्त होऊ शकतं. आणि असुरी प्रवृत्ती आपल्यात जर आपण निर्माण करत गेलो करत गेलो तर आपला ऱ्हास होईल. म्हणजे आपण स्वतःला डिस्ट्रॉय करतोय ते करून, बरोबर? कसं करतो ते हल्ली दैवी आणि असुरी उदाहरणं देऊ शकता?
जसं रात्री जागून फोन चालवणं रात्रभर.
Correct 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 correct. आणि
परत वेळेवर न खाणं, आई वडिलांना उलट
बोलणं, चिडचिड करणं, असुरी
असुरी आहे का दैवी आहे?
आहे. आणि अभ्यास न करणं.
पण कोणी पालन नाही करत. पण भगवद्गीता आपण जर
वाचली
आणि खूप व्हर्जन्स आहेत ना भगवद्गीतेचे, असं नाही की आपण ते एकच पुस्तक, इतकं सोपं आहे हल्ली भगवद्गीता ऍक्सेस करणं. आणि आजच्या काळात खरं म्हणजे भगवद्गीता ऑनलाईन अवेलेबल आहे, तर त्याबद्दल आपण चर्चा आता करणारच आहोत. पण हे जे आहे ते आपल्याला लक्षात घ्यायला हवं की इझिली ॲक्सेसिबल आहे, पण आपण त्याच्याकडे कधी जातच नाही,
जात नाही.
हां,
हो, तेच.
राईट?
100.
असंच असतं ते, जे फ्री आहे ते आपण घेत
घेत नाही.
घेत नाही.
नाही, बरोबर नाही का?
<chuckles>
हो.
आता 17वा अध्याय, 17वा अध्याय आहे श्रद्धा त्रय विभाग योग, म्हणजे श्रद्धा कशी असावी त्याच्याबद्दल आहे या अध्यायात. आणि याच अध्यायात आहाराबद्दल आहे की आहार कसा असायला हवा, सात्विक असायला हवा, आणि त्याच्याबद्दल खूप माहिती या अध्यायात आहे. आणि शेवटचा म्हणजे मोक्ष संन्यास योग, हा 18वा अध्याय आहे. आणि हा अध्याय जो आहे ती एकाध्यायी गीतेचं सार आहे या अध्यायात. आणि खरं म्हणजे प्रीती, गीता भगवान श्रीकृष्णांची वाङ्मयीन मूर्ती आहे.
हं.
म्हणजे भगवद्गीतेचं पुस्तक म्हणजे श्रीकृष्ण. खरंच म्हणजे हा विचार आपण ना करायला हवा की जेव्हा आपल्याला गीता दिसते, ऐकू येते, म्हणजे
सुंदर. हे पुस्तक
हं.
आपल्याला श्रीकृष्ण भेटतो, हे आपण जर आपल्या मनात आणलं तर किती छान वाटेल, नाही का ना?
हं. खूपच छान.
अप्रतिम.
सुंदर.
तर भगवंताच्या उपदेशाने अर्जुनाचा मोह जातो, त्याला श्रेयस गवसते.
हं.
पांडव अलौकिक पराक्रम करून भारतीय युद्ध जिंकतात, कौरव मारले जातात. धर्म, सदाचार, नीती, न्याय, सत्य यांचा दैदिप्यमान विजय होतो आणि युधिष्ठिर भारतवर्षाचा राजा होतो. पुढे 36 वर्ष तो न्यायाने व नीतीने राज्य करतो. आपण जर परत पहिल्या अध्यायाकडे गेलो ना, तर त्याची सुरुवात अर्जुनाला पडलेल्या कशाने होते?
हो. प्रश्नाने.
प्रश्नाने.
प्रश्नानी.
प्रश्नांनी होते.
कसला प्रश्न असतो तो?
त्यांच्या.
कोणाच्या विरोधात असतो तो?
आपल्याच
आपल्याच
आपल्याच माणसांच्या.
माणसांच्या.
माणसांच्या विरोधात.
आणि गुरुही असतात त्याचे त्याच्या विरोधात.
हो.
हो, तेच.
म्हणजे विचार करा केवढं प्रेशर, केवढं टेन्शन आणि केवढं दुःख.
हां.
म्हणून तो अर्जुन विषाद.
हं.
विषाद म्हणजे काय? विषाद म्हणजे खेद,
खेद.
हं.
दुःख, उत्साहभंग, निराशा. म्हणजे आजकाल आपण जी भाषा वापरतो त्याच्यात जर आपण म्हटलं तर आपली झालेली द्विधा मनस्थिती, आपण जो फेस करतो तो डायलेमा.
हं.
हां, तर विचार करा, अर्जुन या स्थितीत आपल्याच आप्तांच्या विरोधात उभा राहिला होता.
हो.
आणि असे रणात बोलुनी शोकवेगात अर्जुन धनुष्य बाण टाकुनी रथी बैसुनी राहिला. अशी विनोबांची जी मराठीतली गीताई आहे त्यातल्या पहिल्या अध्यायातला हा 47वा श्लोक.
हं.
हे जे आत्ता मी म्हटलं ते अर्जुनाचं केलेलं वर्णन आहे गीताईतलं.
अच्छा.
ओह!
हं.
खरंच मॅम, अर्जुनासारखी मनस्थिती आपल्या सगळ्यांचीच कधी ना कधी झालेली आहे, नाही का?
अगं हो, तुला आपलीच एक गोष्ट आठवते का?
कोणती?
अरे ती नाही का, कॉलेजच्या स्पर्धेसाठी आपण दोघेही निवडले गेलो होतो?
अरे बापरे, आठवतं मला, खरंच
हां.
<laughs>
वाईट परिस्थिती होती हा ती.
<laughs>
मलाही आठवतंय.
तेव्हा स्पर्धक दोन आणि जागा एकच.
हा, कठीण होतं ते आमच्यासाठी पण, दिसत होतं ते.
<laughs>
आणि तेव्हा माझी परिस्थिती सुद्धा अर्जुनासारखीच झाली होती. आणि असे अनेक प्रसंग जिथे आपल्याच माणसांच्या विरोधात जाणं आणि आपल्याच मनाला मुरड एका मोठ्या ध्येयाकडे जाण्यासाठी घालावी लागणं, असं आपल्या बाबतीतही अनेकदा घडलं आहे.
बरोबर आहे खरंच. आणि ना गमतीचा भाग हा आहे की गीतेतले वेगवेगळे अध्याय आयुष्य जगायला शिकवणारे अनेक पैलू हाताळतात. आणि आपण हे समजून घ्यायला हवं की कृष्ण आणि अर्जुन हे दोन्ही आपल्याच मनातली रूपके आहेत.
बरोबर
ताणतणावानी वाकणारा पार्थही आपणच आणि मार्ग दाखवणारा कृष्णही आपणच. सगळा खेळ आपल्या मनावरच्या नियंत्रणाचाच आहे, हो की नाही?
बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला माहिती आहे, मी कॉलेजमध्ये असताना जॉन मिल्टन यांचं पॅराडाईज लॉस्ट हे शिकले होते. हां, आणि त्यात त्यांनी हे जे वाक्य लिहिलेलं आहे ना पॅराडाईज लॉस्टमध्ये, the mind is its own place and in itself can make a heaven of hell and a hell of heaven.
अच्छा.
अरे वा,
Wow,
Right.
वाह!
आता Paradise lost जे आहे ही एक एपिक पोयम आहे आणि
so deep.
अच्छा.
आपली संस्कृती एवढी समृद्ध आहे की गीतेतल्या 6व्या अध्यायातला 6वा श्लोकही हेच सांगतं की ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी त्याचं स्वतःचं मन त्याचा सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असं करण्यात अपयशी झालाय ना त्याच्यासाठी त्याचेच ते मन हे परमशत्रू होतं.
बरोबर.
खूप छान.
हो.
हां,
सगळा खरंच मनाचा खेळ आहे. पण आजकालच्या या ChatGPTच्या काळात कृष्ण आणि अर्जुनासारखी मैत्री ही विरळच. ती म्हणजे कुठे दिसतच नाही.
खरंय. आपण जर खरंच बघायला गेलं तर सोशल मीडियावर आपले इतके फ्रेंड्स असतात. तुम्ही जास्त बोलू शकता ह्याच्याबद्दल.
हो, ते
सांगा मला तुमचे
हो, ते
तर आहे.
किती इंस्टाग्रामवर किती फॉलोअर्स आहेत आणि काय तुमचं स्नॅपचॅट वगैरे.
जास्त नाही, 400 असतील.
अरे बापरे, एवढे?
400 400-500 लोकांना आम्ही फॉलो करतो.
अरे बापरे. पण खरी गरज लागली की कोण येईल तुमच्या मदतीला? एखाद दुसरा,
<laughs>
एखादं आलं तर आलं, एखादं
एखाद
एखाद आलं
येईल.
दुसरा.
तर आलं.
हां.
बरोबर बरोबर.
आणि आपलं मन ओळखणारा मित्र ChatGPTतच आपण शोधतो.
खरंय खरंय,
आणि खूपदा असं होतं की ती उत्तरं विचित्र असतात.
अगदी बरोबर आहे. अशा वेळी आपल्याला ना भगवद्गीतेमध्ये त्याची उत्तरं शोधायला हवीत.
हो.
हो.
पण आजकालच्या या तंत्रयुगात कोणाकडे इतका वेळ आहे मॅम, जो फोनच्या ऐवजी पुस्तकातून उत्तरं शोधेल?
ते पण आहे.
<laughs> पुस्तक, बरोबर. हा जो आपला ग्रंथ आहे ना भगवद्गीता, तो जसं मी म्हटलं थोड्या वेळापूर्वी की वेगवेगळे आयुष्याचे प्रश्न सोडवायला खूपच सक्षम आहे, बरोबर.
हो.
आणि आज आपण जर आपल्या आजूबाजूला बघितलं, आपल्या समाजात वाढणारे डिवोर्सेसचं प्रमाण, विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, कारण काही त्यांना स्ट्रेस बरोबर कोप करता
हं.
खूप आहे.
येत नाहीये, आणि घरी आजी आजोबा नाही आहेत पण ते वृद्धाश्रमात आहेत, आणि ते वृद्धाश्रमात असल्या कारणाने म्हणजे लहान मुलांना बघायला, म्हणजे त्यांचं संगोपन करायला आई वडील जेव्हा बाहेर जातात नोकरी करायला तेव्हा त्या मुलांना पाळणा घरात ठेवण्याची वेळ आलेली आहे.
हो. हां.
बरोबर.
हो, तेच.
आणि हे सगळे प्रश्न, त्याच्यामुळे होणारा स्ट्रेस, विषाद जो आहे ते हाताळण्यासाठी आपण कुठे जातो?
हं.
मानसोपचार तज्ज्ञांकडे जातो आणि ते फॅड झालेलं आहे.
हो.
हं.
बरोबर? आपण हे विसरतो की आपल्याला गीता ऑनलाईनही वाचता येईल, आज ऐकताही येईल, नाही का? तुम्हीच सांगा मला कुठे कुठे आपल्याला गीता वाचता आणि ऐकता येईल?
खूप सारे ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं यूट्यूब, फेसबुक.
आहेत. ओके.
बरोबर, खूप ठिकाणी ती आपल्याला ऑनलाईनही वाचता आणि ऐकता येईल.
हं. हं.
आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी की आपण हे जे ऑनलाईन कन्झ्युम करतो ना, त्याच्यामुळे पण आपला स्ट्रेस खूप वाढतो, राईट?
हं. एक्झॅक्टली.
100.
हं.
तोही आहारच आहे.
हो.
हो.
आहार म्हणजे food, food that we consume, बरोबर?
या.
तर या फूडबद्दल, आपण जो आहार ग्रहण करतो ह्याबद्दलही गीतेत श्रद्धात्रय विभाग योग म्हणजे गीतेच्या 17व्या अध्यायात खूप छान माहिती दिलेली आहे. असं म्हटलंय की दैवी संपत्तीचे लेणं धारण करायचं असेल तर श्रद्धा सात्विक हवी. श्रद्धा म्हणजे फेथ, विश्वास,
हं.
हं.
आणि ती कशी हवी? सात्विक हवी, बरोबर?
सात्विक हवी. हो.
आणि श्रद्धा धारण करायला प्रारंभ आपल्या सुरुवात त्याची कुठून होते? धारण करणं म्हणजे to have faith, to build faith, त्याची सुरुवात कुठून होते? आपल्या भोजनातून.
हं.
हं.
हां, आणि भोजन म्हणजे आपण जे खातो तेच नाही, आपण जे वाचतो, आपण जे ऐकतो हे देखील भोजनच आहे.
अच्छा.
बरोबर प्रीती?
हो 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 हो. आता जे तुम्ही म्हणाला त्याच्यावर सत्वगुणी मनुष्यांना प्रिय असणारा आहार हृदयाला संतुष्ट करतो.
अगदी बरोबर.
तसेच रज आणि तमगुणी आहार दुःख, शोक, व्याधी निर्माण करतो.
बरोबर. व्याधी म्हणजे डिसीज. हां,
हं.
हो हो.
बरोबर,
हं.
Junk food, mindless doom scrolling हे रज आणि तमगुणच नाही का?
अगदी अगदी बरोबर. आणि किती छान वाटतंय माहिती हे ऐकून मला की तुमच्या पिढीला आता हे सगळं इतकं कळतंय. आणि
हां.
समजतं, समजतं.
हां, खरंच. आणि आहार, मन, सेन्सेस हे सगळं परस्पर निगडीत आहे. It is all
हो.
हं.
interconnected.
Interconnected.
100%.
आणि सांख्ययोगात म्हणजे जो दुसरा अध्याय आहे त्याच्यातल्या 62 आणि 63व्या श्लोकात हे नमूद केलंय की इंद्रिय म्हणजे आपले जे सेन्सेस आहेत ना, ह्यांच्या जेव्हा आपण पूर्णपणे आहारी जातो तेव्हा आपली त्या विषयांची आसक्ती वाढत जाते.
हो.
आसक्ती म्हणजे ॲडिक्शन.
ॲडिक्शन.
हो.
हां,
हं.
हं.
आता तू जे डूम स्क्रोलिंग वगैरे म्हणालीस ना, ते त्याचंच उदाहरण आहे.
हां. अच्छा.
आणि या आसक्तीपासून काम, काम म्हणजे डिझायर
हं.
डिझायर.
उत्पन्न होतं. आणि कामापासून, त्या डिझायरपासून जर ती डिझायर फुलफिल नाही झाली तर क्रोध, क्रोध म्हणजे काय? राग.
राग.
हो.
राग.
हां, आपल्या सगळ्यांना हा अनुभव आहे की नाही, दिवाळीला आपल्याला हवा तो ड्रेस किंवा आपल्याला हवी ती वस्तू, कपडे, हे जर आपल्याला घेतलं गेलं नाही तर आपल्याला काय होतं?
कपडे. हो.
क्रोध.
राग
चिडचिड
क्रोध येतो, राग
येतो.
होतं, राग येतो.
येतो, बरोबर?
हं.
आणि त्या क्रोधापासून काय होतं? संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. म्हणजे आपण चांगला विचार, वाईट विचार ह्याच्यातलं आपल्याला फरक कळणं बंद होऊन
हो.
बंद होऊन जातं.
जातं,
बंद होतं.
अच्छा.
हं.
राईट? आणि जेव्हा आपण चांगलं वाईट ह्याच्यातला फरक समजणं आपलं बंद होतं तेव्हा आपल्या बुद्धीचा खरंच नाश होतो आणि बुद्धी एकदा गेली की सगळं मुसळ केरात.
बरोबर.
आणि म्हणून आपण, म्हणजे तुम्हीच नाही मी पण, आपण अनेकदा अविचारी आणि अनाचारी असे वागतो आणि आपण असे झालोय, बरोबर? मनाला मोह पाडणारी अनेक प्रलोभनं आज आपल्या आजूबाजूला आहेत, हो की नाही?
हो.
एवढे डिव्हायसेस, एवढे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आणि ऑनलाईन शॉपिंग, म्हणून त्याग, तप आणि दान <laughs> ह्याचा अर्थ समजून घेणं आज खरंच खूप रेलेव्हंट आणि गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बरोबर.
आणि सगळ्याच्या मुळाशी काय आहे सांगा?
बरं.
आपल्या मनावर आपला असलेला
ताबा.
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 ताबा, कंट्रोल आणि ॲट the same time निसर्गाचा वसा, तो अबाधित ठेवणं आपलं मुख्य कर्तव्य आहे.
थोडक्यात काय तर कर्माला ज्ञानाचे डोळे हवेत, भक्तीचे अंतःकरण हवे, असं कर्म नित्य हवं.
अगदी बरोबर आहे रे. मला इतकं छान वाटतंय ना तुमच्याशी गप्पा मारून आज. <laughs> म्हणजे असं वाटतंय की माझ्या अगदी कंटेम्पररीशी मी गप्पा मारतेय. तुम्ही लहान म्हणजे मुलं नाही वाटत आहात मला आज. पण एक गोष्ट मला सांगायला इथे अगदी गरजेचं वाटतंय, ते म्हणजे आपण जे IQला महत्त्व देतो तसंच EQ म्हणजे इमोशनल कोशंटही आपल्यात हवा, स्पिरिच्युअल कोशंट तोही आपण डेव्हलप केला पाहिजे आणि त्याच्या सगळ्याच्या वर म्हणजे AQ,
करेक्ट. हं.
AQ म्हणजे?
हम्म.
adaptability, exactly adaptability quotient. माझ्याप्रमाणे, माझ्या हिशोबाने, मी म्हणीन तसं,
तसंच.
हम्म.
असंच आपल्याला
बराबर, बराबर.
असंच झालं पाहिजे.
झालं.
हवं असतं, हो की नाही?
हां.
त्यामुळे हा AQ जो आहे तो आपण एक डेव्हलप करायला हवा along with IQ, EQ, SQ आणि AQ.
हो. एक
आणि परत आपण जर गीतेकडे गेलो आणि त्याच्यानेच आपण जर सांगता करायची म्हटली आजच्या या चर्चेनंतर, तर गीतेच्या शेवटी अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो करिष्ये वचनम तव. त्यावेळी तो अंधभक्त नसतो. म्हणजे सगळी ही गीता, सगळे हे 18 अध्याय ऐकल्यानंतर, म्हणजे ही जी फिलॉसॉफी भगवंतानी त्यांच्याबरोबर अर्जुनाबरोबर शेअर केलेली असते, त्यावेळी तो अंधभक्त नसतो अर्जुन, ज्ञानाच्या एका पातळीला तो पोचलेला असतो आणि त्याने कृष्णाच्या शिकवणुकीला स्वतःच्या विवेकावर घासून मग स्वीकारलेले असते.
हं.
म्हणजे त्यांनी ते कॉन्शियसली एक्सेप्ट केलेले असते, बरोबर?
हं.
आणि आजच्या या चर्चेनंतर मला तरी असं वाटतं की इथनं आपण बाहेर गेलो की आपण ह्याच असाच विवेक आजच्या चर्चेनंतर जर आपण आपल्या आयुष्याबद्दलचे विविध निर्णय घेताना जर केला आणि दाखवला असा विवेक, तर तेच आजच्या आपल्या चर्चेचे फलित असं आपण मानू शकतो, नाही का?
हो, नक्की.
खूप छान, खूप छान.
<laughs>
हो, बरोबर ma'am.
Thank you so much ma'am. तुम्ही आम्हाला इतक्या सोप्या पद्धतीने आपल्या भोवती असणारा निसर्ग, सामाजिक प्रश्न, मनात गुंतलेले विचार या सर्वांचं उत्तर हे गीतेद्वारे समजून सांगितल्याबद्दल.
खरं सांगायचं झालं ना मॅम, तर आम्हाला या गोष्टीची खरंच काहीच कल्पना नव्हती की एका ग्रंथामध्ये आपल्या पूर्ण आयुष्यभरातली प्रश्न जे आहेत त्यांचं उत्तर दडलेलं असेल.
खरंच खरंच गीतेत सगळं आहे. मला असं वाटतं की आज आपण जी ही चर्चा केली तीही कृष्णालाच अर्पण करूया. श्री कृष्णार्पणमस्तू.
श्री कृष्णार्पणमस्तु.
श्रीकृष्णार्पणमस्तु.
कृष्णार्पणमस्तु.
वनिता मंडळ अंतर्गत गीता जयंती निमित्त कर्तव्याने घडतो माणूस हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकलात. सहभागी झाले होते प्राध्यापिका डॉक्टर कीर्ती नाखरे, विद्यार्थिनी यशस्वी विश्वकर्मा, प्रीती देवपुरी आणि अथर्व धापटे. सादरकर्त्या नेहा खरे. ही Akashwani Mumbai केंद्राची निर्मिती होती.